नमस्कार, आज मी तुमच्याशी जे बोलणार आहे ती काही मोठी गोष्ट नाहीये. माझ्या आयुष्याशी निगडीत अशा काही छोट्या गोष्टी आहेत ज्या मला वेळेनुसार कळाल्या आणि त्या शिकायला सुद्धा मिळाल्या आणि आता त्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या स्त्रियांना जाणवतात पण सांगता येत नाहीत. आज आपण त्याबद्दल अगदी मोकळेपणाने बोलूया. सर्वप्रथम, मी फक्त गृहिणी आहे, हाऊसवाईफ आहे, हा विचार मनातून सोडून द्या. मला अजून सुद्धा आठवतंय, एकदा कोणीतरी मला सहज विचारलं की तू काय करतेस? मी थोडं संकुचून म्हणाली की मी फक्त एक गृहिणी आहे. आणि खरं सांगू, तो फक्त हा शब्दच माझ्या घशात अडकला आणि तो शब्दच मला लहान वाटू लागला. कारण मी प्रत्यक्षात काय करत असते तर मी सकाळी सगळ्यांच्या आधी लवकर उठते. मुलांच्या टिफिनपासून ते इतर घरातील सर्वच कामे मी आणि माझ्या सासूआई दोघीही करत असतो. त्यांचा माझ्या कामामध्ये म्हणजे घरातील कामामध्ये हातभार लागल्यामुळे माझी सर्व काही कामं वेळेवर होतात. मग घराची साफसफाई असो, रेशन तपासणी असो, स्वयंपाकघर सांभाळणे, घरातील कोणाला तरी औषध देणे आणि मग तोच दिनक्रम एक प्रकारे चालू असतो, सुट्टीशिवाय, पगाराशिवाय किंवा कोणाच्याही कौतुकाशिवाय. मग आता जेव्हा कोणी मला विचारते तू काय करतेस, त्यावेळी मी अभिमानाने सांगते की मी एक गृहिणी आहे आणि संपूर्ण घर माझं आहे आणि माझ्या या कठोर मेहनतीवर ते माझं घर अवलंबून आहे. कारण घर चालवणे हे एक लहान काम नाहीये, ही एक मोठी जबाबदारी आहे आणि ती तुम्ही सर्वजण उत्तम प्रकारे पार पाडत आहात. दुसरी गोष्ट, स्वतःची इतरांशी तुलना करणे थांबवा. आजकाल काय होतं, सोशल मीडियावर प्रत्येकजण इतका परफेक्ट दिसतो की जणू प्रत्येकाचं आयुष्य एक चित्रपट आहे, फिल्म आहे. चित्र असं दिसतं की जणू काही समोर परिपूर्ण घर दिसतं, नेहमी हसतमुख असणारे कुटुंब दिसतं, तर कधी कधी आधुनिक स्वयंपाकघर दिसतं, उत्कृष्ट देखावा आपल्याला समोर दिसतो. पण हे सगळं दिखावा आहे, एडिट केलेले व्हिडिओ आहेत, हे आपण विसरतो. सत्य हे आहे की प्रत्येक घरात गुंतागुंत असते, प्रत्येकाच्या घरात वादविवाद असतो, मारामारी असते, प्रत्येकामध्ये काही ना काही कमतरता असतात. म्हणून कृपया जेव्हा तुम्ही यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर एखाद्याचे चमकणारे आयुष्य बघता तर तेव्हा स्वतःला कमीपणा वाटून घेऊ नका. तुम्ही जे काही करत आहात ते खूप मोठं आहे, तुमच्यासारखेच ते महत्वाचं आहे. तिसरा पॉइंट सांगते, थोडा वेळ एकटे बसा. तुम्ही थोडा वेळ एकटे बसा, स्वतःशी बोला. आपण काय करतो, दिवसभर लहान मुलांचे आवाज असू दे, टीव्हीचा आवाज असू दे, पण तुम्ही कधी स्वतःचा आवाज ऐकला आहे का? कधीतरी 10 मिनिटे एकटे बसा. फोन नाही आहे, टीव्ही चालू नाही आहे, फक्त स्वतःसोबत वेळ घालवा. सुरुवातीला तुम्हाला विचित्र वाटेल, पण हळूहळू तुमचे विचार, तुमच्या खऱ्या भावना ऐकू लागाल आणि संध्याकाळचा सूर्य, सनसेट तुम्ही पहिल्यांदा गच्चीवर एकटे बसून अनुभवा, ते पहा, तुमच्या डोळ्यात अश्रू येतील. कारण का माहितीये, तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुम्ही स्वतःला खूप मागे सोडलं होतं. पण आता मी रोज थोडा वेळ स्वतःसाठी काढेन, कधी चहा घेत किंवा कधी जुनी डायरी उघडून. तर अशा प्रकारे स्वतःसोबत तुम्ही 10 मिनिटं रोज काढायची आहेत. आता चौथी गोष्ट सांगते, इतर गोष्टींना नाही म्हणायला शिका आणि स्वतःला जास्त थकवू नका. एक काळ असा होता की मला कोणी काही बोललं तर मी लगेच हो म्हणायचे. कधी कधी आईने मदत मागितली, कधी सासू काही बोलली, तर कधी मुलांनी हट्ट केला आणि मी सगळ्यांसाठी सगळं केलं. पण काय माहितीये, स्वतःला कधीच नाही म्हटलं नाही. कदाचित त्यामुळेच मी अनेकदा आजारी पडली असेल, पण तरीही मी हसून म्हणायची की मी ठीक आहे. पण आता मला समजलंय की माझ्या थकव्याकडे दुर्लक्ष करणे ही माझी स्वतःशी अप्रामाणिक मी होती आणि आता मी हळूहळू नाही म्हणायला शिकत आहे. आणि हे खरं सांगू की तुम्ही फक्त ते एकदा बोलून बघा, मग तुम्हाला खूप हलकं वाटेल. एखाद्याला नकार देणे कधीही चुकीचं नसतं. जर तुम्ही थकलेले असाल किंवा मानसिकदृष्ट्या थकलेले असाल तर ब्रेक घेणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे नाही म्हणायला सुद्धा शिका. आता पाचवा पॉइंट सांगते, लोक काय म्हणतील हा सर्वात निरुपयोगी विचार आहे. लोक काय विचार करतील या विचाराचा विचार करून करून तुम्ही किती वेळा काहीच केलं नाही. कधी स्वतःला आवडणारे फॅन्सी कपडे घालून बाहेर जाण्याचा विचार केला, पण मी बाहेर गेल्यावर मला असे कपडे घातलेले पाहून लोक काय म्हणतील असा विचार येताच तुम्ही तिथेच स्वतःला ते करण्यापासून रोखलात. किंवा मला काहीतरी एखादी पोस्ट करायचं होतं, पण सगळ्यांना ते दिसेल हा विचार तुमच्या मनात येतो आणि मग त्यांना कसं वाटेल, त्यावर कोणीतरी कमेंट केली तर. पण खरं सांगायचं तर लोक काहीही म्हणतील, तुम्ही कितीही साधे असू द्या, शांत कष्टाळू असाल तरीही तुम्हाला कोणाला तरी काहीतरी सांगायचं असतं. मग तुमचे मन जे सांगेल ते का करू नये? निदान नंतर तरी पश्चाताप होणार नाही की मी माझ्या मनाचं ऐकलं असतं तर. तर अशा प्रकारे स्वतःला जे वाटेल ती गोष्ट तुम्ही करू शकता. आता सहावी गोष्ट, स्वतःला फक्त नात्यांशी जोडू नका. मला अनेकदा असं वाटलं की माझी ओळख फक्त आई किंवा एक पत्नी, आदर्श सून एवढीच झाली आहे. पण नंतर हळूहळू मला जाणवलं की मी पण माणूसच आहे, माझीही एक ओळख आहे जी या सगळ्या नात्यांपेक्षा वेगळी आहे. आज जर मला कोणी विचारलं की तू कोण आहेस, म्हणून मी असं म्हणेन की मी अशी एक व्यक्ती आहे जी स्वतःला दररोज थोडं थोडं शोधत आहे, स्वतःमध्ये काहीतरी शोधत आहे. तुम्ही पण तेच करा. तुमची जुनी निवड काही असो, तुमचे जुनं स्वप्न असो, स्वतःशी पुन्हा कनेक्ट व्हा. कधी विचार केला आहे का की सारी नाती तुमच्या आयुष्यातून निघून गेल्यावर तुम्हाला सोडून गेली तर तुम्ही कोण? तुमचं काय होईल? तुमचं उत्तर हीच तुमची खरी ओळख आहे. त्यामुळे स्वतःला आवडेल त्या गोष्टी करायला शिका. सातवी गोष्ट, सर्व काही एकत्र परिपूर्ण परफेक्ट असू शकत नाही. पूर्वी मलाही वाटायचं की मी जे काम करेन, समजा ते जर माझं घर असेल, मुलांचं काही असेल, तर हे परिपूर्ण परफेक्टच व्हायला पाहिजे असं मला वाटायचं. मी जर घर सांभाळत असेल तर मी दिवसभर काय करते असं मला लोकांनी मला हिणवू नये. पण नंतर मला समजलं की सर्व काही परफेक्ट परिपूर्ण होऊ शकत नाही. मला पाहिजे तसं होऊ शकत नाही. सर्व काही दररोज योजनेनुसार ठरल्याप्रमाणे होईलच असं नाही. कधी चपाती जळते, कधी आपला मूड खराब असतो, कधी काहीतरी करावंसं वाटतं तर कधी ते करूच नाही असं वाटतं. आणि हे सामान्य गोष्ट आहे. आयुष्य हे काही इंस्टाग्राम किंवा यूट्यूब सारखे कथा असतात ज्यामध्ये प्रत्येक फ्रेम सजवलेली असते. तर कधी कधी आपल्या आयुष्यात थोडासा गोंधळ जाणवतोच. त्यामुळे परफेक्ट असणं हे काही गरजेचं नाहीये. आठवी गोष्ट, प्रत्येक नाते जतन करणे हे फक्त तुमचे कर्तव्य नाही. अनेक वेळा आम्हा बायकांना असं वाटतं की नात्यात दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर करायचा. गप्प बसा, तडजोड करा, नातं टिकून राहावं म्हणून काही बोलू नका. पण नाती दोन व्यक्तींमध्ये निर्माण होतात आणि ती टिकवण्याची जबाबदारी ही दोघांचीही असते. जर तुम्ही एकट्याने सर्व काही सहन करत असाल, तडजोड करत असाल आणि समोरची व्यक्ती काही करत नसेल तर हे नाते ओझे बनतं आणि तुमचे मौन हे तुमचं शहाणपण नाही. अनेक वेळा समोरची व्यक्ती हे तुमचं शांत बसणं ही तुमची कमजोरी समजते. त्यामुळे गरज असेल तिथे बोलायला शिका. नववी गोष्ट, तुम्ही प्रत्येकाला खुश करणं आवश्यक नाही. जेव्हा तुम्ही थोडे लहान असता किंवा तरुण असता तेव्हा अनेक गोष्टी तुम्हाला आतून त्रास देतात. स्वतःची मुलं काय म्हणतील, सासूने तुमच्या बोलण्याला किंवा मताला प्रतिसाद दिला नाही, पतीने तुमचं बोलणं हलक्यात घेतलं, त्यामुळे मग तुम्हाला या सर्वांना आनंदी ठेवावं असं वाटतं. म्हणजेच कोणीही आपल्यावर रागवू नये, प्रत्येकाला मी आवडले पाहिजे. पण इथेच आपली मोठी चूक होते. तुम्ही सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करता तेव्हा स्वतःला खूप मागे सोडता. स्वतःची आवड, स्वतःचा आनंद, स्वतःचा आवाज सर्व काही हळूहळू हरवून जातं. तर मैत्रिणींनो, खरं सांगू, मलाही असं वाटत होतं की मी सगळ्यांची काळजी घेतली तर सगळे माझ्यावर खुश होतील. पण असं होत नाही. काही लोक कधीच समाधानी नसतात. आपण कितीही चांगले केले तरीही. त्यामुळे तुम्ही हळूहळू स्वतःला आधी आनंदी ठेवायला शिकले पाहिजे. कारण जर मी आतून आनंदी असेल तर मी इतर गोष्टी चांगल्या प्रकारे करू शकते, हाताळू शकते. स्वतःच्या आनंदाची जबाबदारी घ्या. हे इतर कोणीही करू शकत नाही, हे इतर कोणाचे काम सुद्धा नाही, ते तुम्हालाच ते करावं लागणार आहे. त्यासाठी स्वतः मनापासून आनंदी राहा. 10वी गोष्ट, जेव्हा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही आनंद शोधता तर ते साजरे करायचा प्रयत्न करा. आपण अनेकदा विचार करतो की आपण काहीतरी मोठं साध्य केल्यावरच तो क्षण आपण साजरा करायचा. पण आज वेळेवर उठणे किंवा स्वतःसोबत सकाळी 1 तास घालवणे यासारख्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही केल्या तर हा देखील एक विजय आहे तुमचा स्वतःचा. स्वतःच्या पाठीवर थाप मारायला शिका. प्रत्येक दिवस मोठा नसेल पण प्रत्येक दिवसात काहीतरी लहान एखादी चांगली गोष्ट नक्कीच घडू शकते, तर ते अनुभवा आणि एक स्मित हास्य, एक शांतपणे कपभर चहा घ्या, एक नवीन गोष्ट शिकलो याबद्दल स्वतःचं कौतुक करा. त्यामुळे तुमची वाढ लवकर होणार आहे. 11वी गोष्ट, क्षमा करायला शिका. पण स्वतःला माफ करणं सोपं नाही. मला माहित आहे की कधी-कधी लोक इतके वाईट वागतात तुमच्याशी, इतकं वाईट करतात, त्यांना माफ का करावं असं आपल्याला वाटतं. पण जेव्हा तुम्ही क्षमा करता तेव्हा तुम्ही ते इतर कोणासाठी नाही तर तुमच्या स्वतःच्या सोयीसाठी करता. तुमच्या मनातील ओझेपणा आणि राग हळूहळू तो त्यामुळे शांत होतो, त्यामुळे संपतो. तर क्षमस्व याचा अर्थ असा नाही, माफी मागणे याचा अर्थ असा नाही की तुम्ही चुकीचा आहात, तुम्ही ते बरोबर गृहीत धरत आहात. फक्त एवढंच आहे की तुम्हाला आता ते दुःख सोबत घेऊन जायचं नाही. आणि शेवटी कोणतीही अपेक्षा न ठेवता आनंदी राहायला शिका. खरं सांगू मैत्रिणींनो, सर्वात जास्त वेदना तेव्हा होतात जेव्हा आपण इतरांकडून खूप अपेक्षा करतो. आपल्याला आशा असते की कोणीतरी आपल्याला समजून घेईल, ते आपल्याला विशेष समजतील त्यांच्या आयुष्यामध्ये आणि आपली कोणीतरी प्रशंसा करेल. पण जेव्हा ते होत नाही तेव्हा आपले मन अगदी आतून तुटून जातं. त्यामुळे आता मी माझ्या सुखाची माझी चावी इतर कोणाच्या हाती सोपवणार नाही असं मी ठरवलेलं आहे. आता जेव्हा मला वाईट वाटते तेव्हा मी स्वतः कपभर चहा बनवते, मी आरशात स्वतःकडे बघून हसते आणि मी स्वतःची स्तुती करते. तुम्ही पण करा. तर मैत्रिणींनो, माझ्या मनातून आलेल्या या काही गोष्टी होत्या. जर तुम्हाला यापैकी कोणतीही गोष्ट तुमच्यासारखीच आढळली तर कृपया खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचा अभिप्राय, तुमची कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
याच चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन गोष्टींसह आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करत राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान असे पॉइंट्स मांडलेले आहेत. नक्की तुमच्या आयुष्यात ते फायद्याचे ठरतील, महत्त्वाचे ठरतील. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी motivational किंवा तुमच्या आयुष्यात जे प्रॉब्लेम आहे, तुम्हाला काही डिप्रेशन असेल, त्या संदर्भात तुम्हाला जर माहिती हवी असेल आणि काही असेल तुमचे प्रॉब्लेम तर माझ्याशी तुम्ही शेअर करू शकता. मी असेच तुमच्यासाठी motivational video घेऊन येणार आहे या चॅनलवरती. आवडत असतील तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये मांडू शकता. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.